Shiv Sena म्हणजे केवळ पक्ष नाही, तर तो एक निर्धार आहे. समोर मोठं प्रश्नचिन्ह नाही, तर मोठी संधी आहे. संधी विकासाची, संधी युवा शक्तीची, संधी आपल्या भगव्याचा पुन्हा एकदा भक्कम झेंडा फडकवण्याची. आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांसाठी आपण निर्धार करूया. आपण झुकणार नाही, आपण थांबणार नाही. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा भडगावचे लोकप्रिय आमदार सन्माननीय किशोरआप्पा पाटील आयोजित शिवसेना युवासेना निर्धार मेळावा. या मेळाव्यात फक्त उपस्थिती नाही, तर निर्धार हवा, विचार हवा, विजय हवा. लक्षात ठेवा, शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती, पाचोरा, जिल्हा जळगाव. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.